आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता. कुठून हाके आणला? कुठून हाके आणला हा? कुठे येतो? भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. हाके तुम्हाला माहित नसाल, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाचा करणारा सुरेश धस, आता जिल्हा परिषद सदस्य करणारा, मेयर, पंचायत समितीचा सभापती करणारा सुरेश धस. ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि 11-11 वेळा येतो हाके. कुठून येतो, कसा येतो? आणि 50 आमदार आम्ही काढणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे यांना मते द्या. अरे हे पाखाल किती वाईट झालं. हाके गोंडस बाळा येतो अजून कव्हर बी. हाके महाराज नुसतं बोलल्यावर 5000 मतं पडलेत माढा मतदारसंघात आणि 3,82,000चा कारभार ह्या आपल्याला.